तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
वाढदिवसाचा खर्च नाहकपणे करून उधळपट्टी करण्यापेक्षा हाच पैसा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात उपयोगात आणून त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर विद्यार्थ्यांची शालेय गोडी वाढवून त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात. हा उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे भाजपा वाशिम जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा युवा मोर्चाचे सागर गुल्हाने यांच्या नेतृत्वात आणि आमदार शामभाऊ खोडे यांच्या हस्ते नगर परिषद क्रमांक चार मधील तीनशे आठ विद्यार्थ्यांना दोन सप्टेंबर रोजी शालेय साहित्याचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. सदैव लोकोपयोगी कार्य करणारे भाजपा वाशिम जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना भाजपा युवा मोर्चाकडून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी आमदार शामभाऊ खोडे, भाजपा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, सुनील मालपाणी, अभिषेक दंडे, सचिन पवार शिंदे, सतीश राठी, शंकर थोरात, कौस्तुभ रत्नपारखी व भाजपा परिवार व युवा शहर मंडळ मंगरुळपीर यांची उपस्थिती होती. M C N news करिता राजेश वानखडे, वाशिम.
असे आपले पुरुषोत्तमजी चितलांगे भाऊ यांचा काल वाढदिवस झाला. आपल्या सर्वांना त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना खूप खूप सगळ्याकडून शुभेच्छा देतो. आणि आमचे युवा मोर्चाचे जिल्हा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम एक छोटेखानी कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक यांनी ते देण्याचं ठरवलं आहे भाऊच्या वाढदिवसानिमित्त. आणि खरोखर.
कार्यक्रम जो ठेवण्यात आलेला आहे त्याबद्दल मी युवा मोर्चा व श्री सागर गुल्हाने यांचे माझ्या वतीनं, जिल्हा भाजपाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप होईल ते आपल्या मतदारसंघाचे विकास पुरुष व आपल्या कार्यकर्त्यांमधून लोकप्रतिनिधी झालेले सर्वसामान्य विषयाची जाण असणारे श्री आदरणीय आमदार श्री शामभाऊ खोडे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय सुनील भाऊ मालपाणी, मंडळ अध्यक्ष श्री अभिषेकजी दंडे, श्री सतीश भाऊ राठे, गणेश भाऊ लुंगे, सचिन पवार, गोपाल भाऊ शिंदे, सागर, सागर डॉक्टर कौस्तुभ व आपण सर्व शिक्षक वृंद.